मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा सूरज शेवाळे आहे. आ वर्दीवर आता वर्दीवर दिसतोय तुम्हाला. आणि त्यांना आता हेलिकॉप्टरमधनं पॅराशूट बांधून जी जंप केलेले आहे खाली, तुम्ही आता खाली उतरताना सूरज शेवाळे यांना बघशीला मित्रांनो. तर याच्यामध्ये कोणता सूरज शेवाळे एक कळू शकत नाही मित्रांनो, तरी त्यांनी पॅराशूटवरून जंप घेतलेले आहे खाली. तर चला आपण जाऊया पुढच्या. रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या घरी, आमच्या आबांच्या घरी जो आमचा रवीनाना पुण्याला असतो, त्याचा हा चांगला मित्र पॅरा कमांडो सूरज शेवाळे आज आमच्या इथं घरी आलेला आहे. आणि तुम्हाला मी त्याला दाखवू शकतो. तो इथं घरीच आपल्या बसलेला आहे, चहा पाणी वगैरे झालेलं आहे. बापू आमचे रवीनानाचे वडील, आई वडील इथंच आहेत. तर आता घरात येऊन बसलेला आहे सूरज, ज्यानं ज्याला न्यूजच्या चॅनलवर झळकवला असा तो चौ पंधरा ऑगस्टला ज्यानं हेलिकॉप्टरमधनं पॅरा पॅराशूट लावून उडी मारलेला तो पॅरा कमांडो सूरज शेवाळे सध्या आपल्या इथंच घरामध्ये आला आहे. तर तुम्हाला मी मित्रांनो दाखवू शकतो. तुम्ही बघू शकता आमचे पॅरा कमांडो चं नाव गाडीवर दिसते, बुलेट आहे त्यांची. आणि तो सध्या आपल्या घराजवळ आलाय, घरी आलाय आणि तुम्हाला दाखवू शकतो मी सूरज. साईडला आहे, साईडला हो तुम्ही, साईडला साईडला. ए बापा बासा की
तुझं तू बघ आपला कार काय काढायचं.
व्हिडिओ चालू आहे, भिवू नका तुम्ही. हे आमचे रवीनानाचे वडील आहेत, बापू आमचे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि कशन कोणत्या तरी गोष्टीवर चाललेलं आहे.
लाईव्ह आहे काय तुम्ही?
लाईव्ह नाही बाळा, लाईव्ह नाही, गाडी सगळं सगळं. अरे व्हिडिओ बनवायचा आहे तुझा, मग गाडीचा पण व्हिडिओ बनवलाय, घराचा पण बनवलाय.
तुम्ही सुरेश सुरेश ब्लॉग.
हसायचं नाही, डोंट. जगा दुनियाचे लगा नाव तुमचे लगा जगा दुनिया जाते ना, आमच्या घरच्या माणसांच्या गेलं म्हणून बिघडलं होय सांगा तुम्ही.
एवढी किती आहे फोन? दहा. पेमेंट पण कमी दिलं.
बरे मी झाला असलं तर मी तुम्हाला दोन प्रश्न विचारू का?
दोन प्रश्न विचारा आता काय.
बरं, तुम्हाला विमानात त्या हेलिकॉप्टरमधून उडी मारताना कसं वाटलं?
कसं वाटलं तेव्हा जे वाटायचे वाटलं होतं, आता काय करायचं.
म्हणजे अनुभव काय तुमचा?
अनुभव काय आमचं रोजच आहे ती.
म्हणजे नेहमी नेहमी असं जम्पिंग करता का?
हा.
पहिल्यांदाच आपल्या Deva Marathi Vlog चॅनलवर आम्हाला आपल्या आमच्या गावचे सुपुत्र तुम्हाला दिसणार आहेत आमचे सूरज शेवाळे.
औषध घ्यायची कशाला तरी लागेल. मोठे अवघड आहे तुमचं.
बघा, आम्हालाच म्हणत आहे अवघड आहे आमचं.
हे पण आहे.
मस्त स्टँडर्ड व्हिडिओ बनवतात आणि अजून सांगतो तुम्हाला, फोटोग्राफी करतात आमची चिकू तात्या.
सेव्हन्टीन आहे. नवीन अपडेट आला पाहिजे.
आणि त्याच्याबरोबर आमचा सूरज लाडका, सर्वांचा लाडका सूरज बसलेला आहे, तुम्ही बघू शकता.
अवघड आहे.
आता बरोबर सहा वाजले मित्रांनो आणि संध्याकाळच्या सहा वाजता घरातच आमच्या बसलेले आमचे अ, रविनानाचे परममित्र आमचे सूरज. दोघं संगती अकॅडमीत होते, फक्त आमचा रविनानाचं बॅडलक म्हणून रविनाना आमचा अ, लागू शकला नाही, पण अ, ते लागलेले आहेत. सातारा जिल्हा हा मराठ्याची राजधानी आहे. या मराठीच्या राजधानीमध्येच पाटण तालुका, पाटण तालुक्यात चोपदारवाडी, सुरेशवाडी, गव्हाणवाडी या गावचे सुपुत्र आमचे लाडके सुरज शेवाळे यांनी पॅराशूटद्वारे हवेत हा तिरंगा, भारताची शान असणारा हा तिरंगा अ, दाखवलेला आहे आपल्याला, आपणा सर्वांना. अ, यासाठी यांचा खूप खूप अभिनंदन आहे आणि यांनी असेच कर्तव्य दाखवत राहावे हीच आमची. साताऱ्याच्या जन्मभूमीत पैदा झालेला हा शूरवीर सुरेश शेवाळे यांनी हवेत अ, कलाबाजी करताना आपण बघू शकता मित्रांनो. आणि यांना पॅराशूटवरून हा पॅरा कमांडो आहे, तर आपल्या गावचं नाव राखलेलं आहे पॅरा कमांडोनं. सुरज शेवाळे हा खूप चांगला आणि स्टंटबाज मुलगा आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर चला.